रामकृष्ण हरी माऊली जय हरी. श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांचा पालखी सोहळा रात्री वाल्मिक ऋषींची नगरी वाल्हे येथे मुक्कामी होता. त्यानंतर आज सकाळी वाल्हेहून माऊलींच्या पालखीचं लोणंद मुक्कामाकडे प्रस्थान झालेलं आहे. सकाळी पिंपरे खुर्द या ठिकाणी सकाळचा विसावा झाल्यानंतर माऊलींचा पालखी सोहळा दुपारी 12 वाजताच्या सुमारास हा नीरा या ठिकाणी येणार आहे आणि त्यानंतर 1 वाजताच्या सुमारास माऊलींच्या पालखीतील पादुकांना नीरा स्नान होऊन त्यानंतर पुणे जिल्ह्यातला प्रवास संपून माऊलींचा पालखी सोहळा सातारा जिल्ह्यामध्ये प्रवास करेल आणि त्यानंतर आजचा मुक्काम हा लोणंद येथे असणार आहे. खरं तर लोणंद येथे 2 दिवस माऊलींचा मुक्काम असणार आहे. त्यानंतर पुढील तरडगाव मुक्कामासाठी माऊलींची पालखी प्रस्थान करेल.
मित्रो, कधी कुणाला कशासाठी आर्थिक गरज लागेल ह्याचा काहीच अंदाज येत नाही, पण आलेल्या परिस्थितीला आणि अडचणीला सामोरं तर जावंच लागतं. अशा वेळी कामी येतं आपल्या घरातलं सोनं. Bank of Maharashtra gold loan, अगदी कमी आणि परवडणाऱ्या व्याजदरात, शिवाय झिरो प्रोसेसिंग फी. तर मित्रो, त्वरा करा आणि गोल्ड लोनसाठी bankofmaharashtra.inवर लगेच अर्ज करा.
Bank of Maharashtra.
सध्या आपण हे जे दृश्य पाहतोय हे दृश्य आहेत नीरा गावातलं जे पालखी तळ आहे या पालखी तळावरील ही दृश्य आहेत की आपण पाहतोय की सध्या पालखी तळावर आता भाविक warkari यायला ही सुरुवात झालेली आहे. अनेक warkari हे पुढे आलेले आहेत. आपण हे दृश्य पाहतोय. दुपारी 1 वाजताच्या सुमारास माऊलींच्या पालखीतील पादुकांना निरास्नान होईल आणि त्यानंतर माऊलींचा पुणे जिल्ह्यातील जो काही प्रवास आहे तो आज संपणार आहे आणि सातारा जिल्ह्यात माऊलींचे पालखी प्रवास करेल. खरं तर माऊलींचा पालखी सोहळा हा आळंदीपासून ज्यावेळेस निघतो तेव्हापासून पंढरपूरपर्यंत पोहोचेपर्यंत एकूण 3 जिल्ह्यातून माऊलींचा पालखी सोहळा हा प्रवास करत असतो. त्यामध्ये पुणे, सातारा आणि सोलापूर असे 3 जिल्ह्यातून माऊलींचा पालखी सोहळा प्रवास करतो. श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यातील संपूर्ण अपडेट्स आपण जाणून घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद. व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ मानेसह ज्ञानेश्वर फड, नीरा.